स्वागत आहे दोस्तांनो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपल्या उद्याचं काम थोडंसं बाकी होतं. म्हटलं चला यार, ह्या दादाला आपण काही टाटा केला नाही, थोडंसं काम बाकी राहिलं. ह्या दादाच्या घरी आल्या मित्रांनो, हे थोडंसं जिऱ्या गिऱ्या जाबात पाडून गिडून घेतल्या. तर मित्रांनो, जिऱ्या गिऱ्या पाडल्यानंतर नंतर पहा मित्रांनो, आमचं हेल्मेट गिल्मेट सर्व जाबात आहे की नाही. तर मित्रांनो, ह्या पार ते त्या पार होलगिल पाडणं होतं. आपण जाबात सारखं होलगिल पाहून घ्या, जाबात सारखं काम करून घेतलं मित्रांनो. हे पहा मित्रांनो, काम झाल्यावर हे बाबा आडी बसेल होते. हे या घरमालक आहे मित्रांनो, जाबात बाबा हे बी. तर मित्रांनो, हे थोडीशी जिरीगिरी आपण जाबात सारखी पाडून घेतली. हे थोडंसं काम झालं, थोडंसं शेपूट हत्ती चालला गेला, पण शेपूट बाकीच राहिलं. तर मित्रांनो, ह्या कामाला केला टाटा. आज आमच्या सोपानदाच्या आडला बड्डे होता मित्रांनो. ह्या भाऊला चांगलं जाबात सारखं मिसगीस केलं. ह्या मित्रांना केला टाटा. हे आपले जाबात मित्र, हे आपले सहकारी मित्र आहे मित्रांनो, यांना बी ब्लॉगमध्ये घेऊन घेतलं. हे पहा मित्रांनो, गॅस गिझर आणलं होते. मित्रांनो, गॅस गिझरचं सर्व आपण जाबात सारखं काम गेम पाहून घेतलं. ह्या आपण गरम पाण्याचा पाईप गिप सर्व जाबात सारखा टाकून घेतला. किल्पा गिल्पा सर्व जाबात सारख्या मारून घेतल्या मित्रांनो. म्हटलं उद्या दिवशी गरम पाण्यानं अंग धुजा. ह्या भाऊला केला टाटा. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करू.